लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर परिसरात काल कार्तिकी अर्थात त्रिपुरारी पौर्णिमा उत्साहात साजरी झाली. या निमित्तानं गोदा घाटावर स्नानासाठी प्रचंड गर्दी झाली होती. या दिवशी देवदिवाळी साजरी करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे शहरात ठिकठिकाणी दिवे प्रज्वलित करण्यात आले. तसेच panchvati तील श्री कार्तिक स्वामी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली होती. गोदा काठावर काल मोठ्या उत्साहात दीपोत्सव साजरा झाला. लखलखत्या दिव्यांनी गोदाकाठ अक्षरशः उजळून गेलेला होता. कार्तिक पौर्णिमेला भगवान शिवानं त्रिपुरासुराचा वध केला. त्यामुळे देवतांनी कार्तिक पौर्णिमेला आनंदानं दिवाळी साजरी केली. तेव्हापासून कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी म्हटलं जाऊ लागलं, कारण दिवाळी साजरी करण्यासाठी सर्व देव पृथ्वीवर आले अशी मान्यता आहे. या निमित्तानं दिवे प्रज्वलित करताना स्नान आणि दानाचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान केल्यानं पुण्यप्राप्ती होते असं मानलं जातं. शहरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला. रामकुंड आणि गोदा घाटावर स्नानासाठी भाविकांनी गर्दी केली. त्यानंतर panchvati मधील श्री कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी भाविक रवाना होत होते. त्यामुळे मंदिर परिसराला अक्षरशः जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं. तसेच विविध मंदिरांमध्ये सायंकाळनंतर दिवे प्रज्वलित करून देवदिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी नागरिकांनी हजारो दिवे प्रज्वलित करत आनंदोत्सव साजरा केला. संजय परमार, nashik news, Nashik.